रोपटं लावलं आणि त्याचा आता हा मोठा वृक्ष होत चाललाय.
2016 पासून प्रत्येक 6 डिसेंबरला Chaityabhoomi वर एक वेगळी चळवळ शांतपणे काम करते. आज तागायत हे हात हातात झाडू न घेता स्वच्छता करतात
क्लास 1 ऑफिसर्स पासून ते शाळा शिकणाऱ्या स्टुडंट्स पर्यंत असे विद्यार्थी ह्या उपक्रमात सहभागी होतात.
आणि समाजाला एक संदेश देतात की हे आमचं काम नाही, तर हे आमचं कर्तव्य आहे.
आम्ही आंबेडकरवादी संघटनेचं काम म्हणजे आम्ही काम करायला नाही तर आमचं कर्तव्य बजवायला आलो आहोत.
आम्ही आंबेडकरवादी संघटनेची ही अनोखी स्वच्छता मोहीम आज महापरिनिर्वाण दिनाचं एक प्रेरणादायी रूप बनली आहे.
मुळात
ना प्रसिद्धीची हाव, ना कुठला गाजावाजा, फक्त बाबासाहेबांच्या विचारांबद्दलची निष्ठा आणि समाजाबद्दलचा जिव्हाळा. स्मार्ट मराठीच्या माध्यमातून आज आपण या उपक्रमाची दखल घेत आहोत. चला तर मग जाणून घेऊयात कर्तव्याची ही कथा स्मार्ट मराठीवर.
आपली भूमी Chaityabhoomi स्वच्छ भूमी.
नमस्कार मंडळी, स्मार्ट मराठीमध्ये मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. गेली कित्येक वर्ष Chaityabhoomi ला 6 डिसेंबरला अनेक लोक येतात, बाबासाहेबांना वंदना करतात आणि याच वेळी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे स्वच्छता. आणि या स्वच्छतेचं काम 2016 पासून आम्ही आंबेडकरवादी हा ग्रुप करतोय आणि त्यांच्यासोबतच आज मी उभी आहे. माझ्यासोबत भूषण सर आहेत. भूषण सर, मला सांगा नेमकी ही कन्सेप्ट सुचली कशी आणि ही कल्पना रुजली कशी? 2016 आणि 2025 खूप मोठा प्रवास आहे आणि अगदी काही मुलांपासून सुरुवात केलेली, आता हजारो मुलं तुमच्या सोबत आहेत, काय सांगा?
सर्वांना सर्वप्रथम सविनय जय भीम. ह्या प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर मी असं सांगेल की आमचं जयंती महोत्सव समिती आहे गोरेगावला, इंदिरानगरला, आणि त्यावेळी आमची अशी एक सरळ चर्चा चालू होती. आमचे जे मार्गदर्शक आहेत, सुभाष गडीर असतील, दिलीप उबाळे असतील, विलास पवार, त्यानंतर अनिल कांबळे आहेत, असे मार्गदर्शक धर कांबळे, अशी आमची एक चर्चा चालू होती. आणि त्या चर्चेमध्ये असा विषय होता की आपण ह्या मुद्द्यावर काही करू शकतो का? आणि त्या चर्चेमध्ये आमचं असं झालं की आपण प्रयत्न करायला काही हरकत नाही आहे. मग त्यावेळी मग मी असं केलं की माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे यंगस्टर्स आहेत त्या सर्वांना मेसेज कॉल केला 2016ला. आणि त्यावेळी मी 2016ला एक 100-125 मुलं घेऊन आम्ही गोरेगाव आणि गोरेगावच्या लगतची जी टीम आहेत, जी यंगस्टर्स आहेत, त्या सर्वांना घेऊन मग मी इथे आलो दादरला. आणि दादरला आल्यानंतर प्रत्येकजण स्वयंस्फूर्तीने आपापलं काम करत होता. असा 2016ला प्रवास सुरू झाला.
आज एकूण किती मुलं आहेत?
आज जवळजवळ मला सांगायला खरंच खूप अभिमान वाटेल की 100-125चा प्रवास जवळजवळ 1200 ते 1500 पर्यंत गेलेला आहे आज. आणि स्वयंस्फूर्तीने ह्या उपक्रमात सहभागी होतात. आणि म्हणजे आणखी एक गोष्ट चांगली आहे की क्लास 1 ऑफिसर्स पासून ते शाळा शिकणाऱ्या स्टुडंट्स पर्यंत असे विद्यार्थी ह्या उपक्रमात सहभागी होतात आणि जे हाताला काम येईल ते काम स्वेच्छेने करत असतात.
भूषण दादा, मला सांगा की 6 तारखेला, म्हणजे 6 तारखेचं जरी एक दिवसाचं मॅनेजमेंट असलं तरी पूर्वतयारी खूप मोठी असू शकते याच्या मागं, कारण 1200 लोक येणार, त्यांना व्यवस्थित सांगणं, टीम म्हणजे तुमचे हे असतील, व्हॉलेंटिअर असतील की ते वेगवेगळ्या टीम घेऊन जात असतील, कुणी काय काम करायचं आणि नेमकी हे काम करत असताना सफाई कामगारांना जसं वेगवेगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातात ते काम वेगळं, पण तुम्ही जसं म्हणता की कर्तव्य म्हणून आम्ही इथं येतोय, तर कशा पद्धतीने मुलांच्या सुरक्षेसाठी हँड ग्लोव्हज म्हणा, मास्क म्हणा, हे कसं चालतं आणि पूर्ण दिवसाची रचना कशी असते आणि सरते शेवटी काय शेवटी सगळ्या मुलांना तुम्ही संदेश देता, हे एकंदरीत सांगा.
आमचं जे संघटना ही 3 विभागांमध्ये आम्ही विभागलेली आहे. रेल्वेचे जसे 3 विभाग आहेत तसं आमचे 3 विभाग आहेत, हार्बर, सेंट्रल आणि वेस्टर्न. मग आम्ही काय करतो, सर्वप्रथम सकाळी 7 वाजता, 7 ते 7:30 वाजता तिन्ही विभागांना दादर स्टेशनच्याच लगतच्या एक छोटे छोटे लोकेशन देतो. जसं नक्षत्र मॉल आहे, आयडियल बुक डेपो आहे, अशा जवळजवळ आम्ही तिन्ही विभागांना वेगवेगळ्या रीतीने उभं करतो. तिथे त्यांना आमचं टी शर्ट डिस्ट्रीब्युशन वगैरे होतं. तिथून आमची एक छोटीशी रॅली निघते. आम्ही दादर स्टेशनपासून ते Chaityabhoomi पर्यंत एक छोटीशी रॅली करतो. त्याच्यामध्ये स्वच्छतेचा, शांततेचा आणि बाबासाहेबांचा विचार असलेले बॅनर घेऊन आमची मुलं मुली त्या रॅलीमध्ये सहभागी झालेले असतात. हा संदेश आम्ही Chaityabhoomi पर्यंत दिला जातो. ही रॅली तिथे आमची रॅली समाप्त होते. आमचे 5 प्रतिनिधी अभिवादन करायला जातात, ते अभिवादन केले जातात. त्यानंतर आम्ही ऑलरेडीच टीमला सर्व नंबर दिलेले असतात की प्रत्येक टीमला जवळजवळ आमचे एक 80 ते 100 पोल्स असतात. त्या पोल्सला आपापली मुलं आपापल्या टीम्सला घेऊन, म्हणजे टीम लीडर्स आपापल्या टीमला घेऊन त्या तिथूनच Chaityabhoomi च्याच समोरून आपापल्या टीम आपापल्या लोकेशनवर जातात. त्यानंतर आमचा रोल असतो की जे आमचे कॉर्डिनेटर आहेत, आम्ही याच्यासाठी पूर्वतयारी म्हणजे अशी असते की आम्ही एक ब्लू कलरची जी बॅग असते त्यामध्ये 10 जणांना पुरेल इतकं पाणी, 10 जणांना पुरेल इतका सुका खाऊ, त्यानंतर लिमलेटच्या गोळ्या असतील किंवा त्यांना एनर्जल पावडर असेल, अशा सगळ्यांचं एक किट तयार केला जातो त्या बॅगमध्ये आणि ती बॅग ही त्या प्रत्येक ग्रुपपर्यंत पटकन पोहोचवली जाते. अगदी ते पोलवर पोहोचतात तर त्याच्या एक 30 ते 40 मिनिटांमध्ये हे डिस्ट्रीब्युशन आपापल्या विभागामध्ये करायची आम्ही जबाबदारी दिलेली असते. प्रत्येक विभागाचे एक सरासरी 30 ते 40 ग्रुप असतात आणि अशा प्रकारे आमचं नियोजन हे चाललेलं असतं. त्यामुळे ह्यांच्यापर्यंत जे खाऊ पोहोचवणं, कारण फील्डवर असतात त्यावेळी थोडंसं ऊनही कडक असतं, त्यामुळे त्यांच्यासोबत एनर्जल पावडर असतं, लिमलेटच्या गोळ्या असतात, त्यांना सुका खाऊ असतो. या सगळ्या गोष्टींची जी पूर्तता त्याची एक बॅग किट तयार करून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. त्यामुळे आमचं काम सोपं होतं की त्यांच्यापर्यंत जो त्यांच्यासाठी जे नियोजन केलेलं आहे ते पोहोचवणं. हे अशा प्रकारे आमचं नियोजन दिवसभराचं असतं. आणि
दिवसभरात जे साफसफाईचं काम असतं ते कोणत्या पद्धतीने होतं?
हां, साफसफाईचं काम सांगत असताना मला एक गोष्ट इथे प्रकर्षाने सांगायला आवडेल की आम्ही आंबेडकरवादी संघटनेचं काम म्हणजे आम्ही काम करायला नाही तर आमचं कर्तव्य बजवायला आलो आहोत. मुळात स्वच्छता जरी करतोय तर झाडू हातात न घेताही स्वच्छता आहे, कारण आम्ही इथे काम करायला नाही तर एखादा संदेश देण्यासाठी आलेलो आहे, एक चांगले विचार रुजवण्यासाठी आलेलो आहे की हा दुःखाचा दिवस आहे. बरेच लोक खूप चांगल्या प्रेरणेने खिचडी, पुलाव, पुरी भाजी या सगळ्यांचं वाटप करत असतात. तर चुकून काही गोष्टींचा पुलाव पडला जातो किंवा त्या सगळे कचरा होतो. तर आमचं असं म्हणणं आहे की जर त्यांचा पुलाव खाऊन झाल्यानंतर ती प्लेट, आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही ती कचरापेटीत टाकावी.
हं.
तर दुसरा प्रश्न असतो की ती म्हणजे प्लेट आम्ही कचरापेटी ते दिसत नाही जवळ, मग ती टाकायची कुठे?
हं.
मग संघटनेकडे ऑप्शन आहे की टाकायची कुठे, तर आम्ही त्यांच्याकडे गार्बेज बॅग घेऊन आमची मुलं उभी असतात.
हं.
मग गार्बेज बॅग त्यांच्या पुढे केली जाते. मग ती रस्त्यावर न टाकता तेही गार्बेज बॅगमध्ये टाकतात.
हं. हं.
आणि म्हणजे बदल असा झालेला आहे गेल्या 7-8 वर्षामध्ये की लोकांनाही कळलेलं आहे की खाली न टाकता, कारण ती मग ती आमच्या मुलांना शोधत असतात आणि शोधून मग ती बरोबर गार्बेज बॅग ती जाते.
हं, हं.
मला असं वाटतं की उपक्रमाचं तेच फलित आहे.
हां, आणि तीच पोचपावती आहे मला वाटते तुमच्या कामाची. मी ताईंच्याकडे येते इकडे. ताई, मला सांगा की या संघटनेत तुम्ही किती वर्षापासून जॉईन झालेला आहात आणि कसा अनुभव आहे?
जय भीम. ह्या संघटनेमध्ये मी 2020 पासून जॉईन आहे.
हं.
मला माझी मैत्रिणींनी सांगितलं होतं की ताई असं असं काम आहे, आम्ही आंबेडकरवादी संस्था आहे, तू काम करशील का? म्हटलं मला आवडेल आणि मी काम मनापासून एकदम आनंदात काम करते. असं नाही की हे कचरा आहे आणि या कचऱ्यामध्ये कसा हात टाकू, नाही. हे आपलं जे आहे बाबासाहेब आंबेडकरांचं दुःखाचा दिवस आहे आणि ते खूप लोक असं घाण करत असताना ना, त्याच्यामुळे मला खूप छान वाटतं.
हं.
आणि मी माझी मुलगी लहान असताना, ती किती 10 वर्षाची असताना मी तिला सोडून यायची. सोडून यायचं म्हटलं तर तिला कुठे ठेवू मी, हिला कुठे ठेवू?
हं.
सगळे तर कामाला जातात, आई बाबा सगळे कामाला जातात, तरी पण मी तिथे आईला सांगून यायची, आई आजचा दिवस तू हिला सांभाळ, ही शाळेत गेली का मग ती झोपून जाणार ना.
हं.
मग आई, माझी आई सगळं तिचं करायची आणि हिला मी सोडून सनी आपली भूमी स्वच्छ भूमीमध्ये मी काम करायला यायची.
हं. हं. हं.
आणि मग त्याच्यानंतर जवळजवळ माझी मुलगी मोठी झाली, मग तिला सुद्धा मी या ग्रुपमध्ये जॉईन केलं की बाबा तू चल माझ्याबरोबर चल, तुला थोडंसं माहिती भेटेल बाहेर काय आहे, बाहेरची दुनिया काय आहे.
हं. हं.
त्या गोष्टीपासून ती आजपर्यंत ती माझ्याबरोबर आहे. आणि एक म्हणायचं म्हटलं तर दुःखाचा दिवस कसा साजरा केला जातो ना, भरपूर लेडीज लोक येतात तिथे, मेकअप, लिपस्टिक, लायनर, ठीक आहे ना, या गोष्टी आपण आपल्या घरात जर असं दुःख झालं तर आपण ह्या गोष्टी करू शकतो का?
हं.
पोटाला आपण खाऊ नाही शकत. तिथे आपल्याला दादर ठिकाणी आपल्याला भेटतं, सगळं भेटतं. बाबासाहेबांनी एवढं दिलंय की आपल्याला सगळं काही भेटतं. पण एक दिवस माझी इच्छा अशी आहे की सर्व महिलांनी इतका मेकअप करून नाही यायचा. ते चालतंय, आलं घरी जसं येतं तसं, पण एक दिवस द्या आपल्या आम्ही आंबेडकरवादी बाबासाहेबांचा फार दुःखाचा दिवस आहे. बस.
दादांच्याकडे येते. आता मगाशी बोलता बोलता झालं की खूप वर्षापासून आहेत आणि मला वाटतं तुमच्यामध्ये सिनियर सुद्धा असतील. तर बघायला गेलं तर दादा, घरचं काम, कुटुंबाची जबाबदारी सोबत हे काम आणि हे सगळं करत असताना तुमचा स्पेशली तुमचा स्वतःचा एक्सपिरियन्स कसा आहे?
सर्वांना जय भीम. 2017ला मी आम्ही आंबेडकरवादी सामाजिक संस्था या संस्थेची जेव्हा फेसबुकवर लिंक आली आणि आपणही काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे.
बूम घ्या हातात, चालेल. हं. हं. हं.
6 डिसेंबरला तर दरवर्षी आपण जातच असतो, पण आपण काहीतरी आपला हातभार लागला पाहिजे या हिशोबाने मी ती लिंक लिंकमध्ये रजिस्ट्रेशन केलं आणि 2017 ते आता 2025 दरवर्षी उपक्रमाला सातत्याने उपस्थित असतो.
हं.
आणि म्हणजे एक बोलतात ना, आम्ही आंबेडकरवादी हा आमचा एक परिवार झाला आहे. मग कोणाचं सुख असो किंवा दुःख असो, जेव्हा जेव्हा माहिती मिळते तेव्हा लोक किंवा आपली जी मुलं आहेत, संघटक आहेत, ते आदराने आपली विचारपूस करतात. ही खूप मोठी म्हणजे एक परिवार झालेला आहे हा. 2016 पासून एक छोटीशी एक रोपटं लावला आणि त्याचा आता हा मोठा वृक्ष होत चाललाय.
सुरुवात होते.
तर खूप अभिमान वाटतो मला.
निश्चितच दादा, मी तुमच्याकडे येते की हे काम करत असताना रुटीन नेमकं कसं मॅनेज केलं जातं आणि कशा पद्धतीने काम होतं?
सर्वांना जय भीम. आमचा हा उपक्रम करत असताना आमच्याकडे खूप मोठी जबाबदारी असते, कारण जवळजवळ 1200 मुलांचं नियोजन करणं हे खूप म्हणजे टिफिकल्ट असतं आणि कठीण असतं. त्याच्यामुळे मग आम्ही काय करतो, आमचे 3 विभाग आहेत, हार्बर, सेंट्रल आणि वेस्टर्न विभाग. मग त्या विभागामध्ये काम करणारे जे आमचे संघटक आहेत त्यांची आम्ही एक बैठक घेतो. त्या बैठकीमध्ये प्रत्येकाला आम्ही त्यांची जबाबदारी देतो, त्यांचं काम सांगतो आणि ती प्रत्येक जबाबदारी ती मुलं एकदम प्रामाणिकपणे आणि अतिशय जोमाने ती पार पाडतात. त्याच्यामुळे संस्थेचं जे काम आहे ते अतिशय एकदम साध्यापणाने आणि एकदम व्यवस्थित आपलं पार पाडलं जातं आणि त्याच्यामुळे आम्हाला कुठलंही काम करताना अडचण येत नाही. जवळजवळ आत्ता म्हणजे हा आमचा एक शेवटचा टप्पा चालू आहे अंतिम तयारीचा आणि त्या पद्धतीने आम्ही आमचं कामकाज चालू आहे.
दीदी, मी तुझ्याकडे येते की कॉलेजमध्ये करत असताना आपण अनेक समाजसेवा वगैरे करतो, पण 6 डिसेंबरला वैयक्तिकरित्या तिथं हजर राहणं आणि तुझ्या मम्मी सोबत सुद्धा आहेस तू, ही प्रेरणा कुठून मिळाली आणि इथे जॉईन झाल्यापासून काय एक्सपिरियन्स होता तुझा?
आता जवळजवळ 3 वर्ष होत येतील मला या संस्थेत मी काम करते. असं कधीच वाटलं नाही की आपण कुठे काम करतोय, की हे सांगतायत की हे उचल आणि हेच करतेच, असं कधीच नाही. प्रेमाने येतील, विचारतील, बाळा काय खाल्लंस? बरं मी घेऊन येतो. पाणी पिलेस? मी घेऊन येतो. म्हणजे इतकं ते प्रेम असतं आणि केलं असं वडीलधारे भाऊ वगैरे सगळंच प्रेम करतात, असं काही नाही की एक्सपिरियन्स सांगायसारखं. आणि या संस्थेत यायचं म्हटलं तर माझी मम्मी लहानपणापासूनच माझा धम्मवर्ग असतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणा, तथागत भगवान गौतम बुद्ध व सर्व महापुरुष महामाया या सर्वांबद्दल माहितीच असते तर आपल्याला. आणि मी जेव्हापासून धम्मवर्ग चालू केला त्यानंतर माझी मम्मी भीमसैनिक SSD दलामध्ये सामील झाल्यात. आणि त्यानंतर मम्मी तर जवळजवळ 9 वर्ष झालेत या संस्थेला, 2016 म्हटल्यापासून. तर मम्मी गेलेली होती त्यावेळेस, मम्मी आणि मम्मीची फ्रेंड्स, नंतरला मी आले, त्यात मग माझ्या फ्रेंड्स पण जॉईन झाल्यात. त्या मला मेसेज करतात की असं काय असलं की आम्हाला बोलव. मग त्यांना फोनवर सांगायचं असं असं असतं. मग त्या बोलतात पगार काय मिळणार? म्हटलं आमच्या संस्थेत पगार मिळत नाही. हे एक खूप सुंदर काम आहे, तू कर, तुला आवडेल, तुला जर आवडेल तर ठीक आहे, असं तुला रोकटोक नाहीये, बाकी तुझी इच्छा. असा एक्सपिरियन्स खूप छान होता माझा, बस एवढंच.
अनोळखी व्यक्ती जॉईन होऊन सुद्धा सेम प्रेम देणं आणि तीच माया ठेवून इतकं चांगलं काम करत असताना तुमचा अनुभव कसा होता?
सर्वांना जय भीम. मी सुद्धा गेले 9 वर्षापासून या संस्थेमध्ये काम करतोय. तर संस्थेमध्ये काम करत असताना जसे जशी नवीन मुलं येतील, यंग मुलं आपल्यासोबत जास्त आहेत, तर ती अजून कंटिन्यू जोडली जावी, त्यासाठी त्या अनुषंगाने आपण त्यांची काळजी घेणं आपलं संस्थेचं पहिलं काम आहे. ते आपण करतो. त्यांना कोणतीही कमी पडता नाही आहे. काहींना काही सकाळी लवकर निघतात, आपला उपक्रम 8 वाजता चालू होतो तरी 6 वाजता 5 वाजल्यापासून निघलेले असतात, तरी त्यांची नाश्त्याची सोय असेल, दुपारी जेवणाची सोय असेल, काय असेल, आम्ही 8 दिवस आधी, आठवडाभर आधी सर्व नियोजन सगळं तयार असतं. ज्याने ज्याने आपली जिम्मेदारी घेतलेली असते ती पार पडलेली असते. तसंच ही सगळी यंग मुलं तशी जोडली जावी त्यासाठी फक्त 6 December उपक्रम न करता आपण वर्षानुवर्ष सारखे उपक्रम कंटिन्यू चालू असतात.
वेगवेगळे करता.
वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल किंवा गरजूंना वस्तू किंवा वह्या वाटप वगैरे असेल, असे वर्षानुवर्ष काही सगळे उपक्रम चालू असतात, जेणेकरून आपली सगळी संघटना अजून मजबूत होईल आणि यंग युथ किंवा जास्त सगळे जास्त जोडले जाऊ शकतात. आपण प्रयत्न करतोय त्यासाठी.
दादा, तुम्ही किती वर्ष झालं जॉईन होऊन या संघटनेत?
सर्वांना पहिले तर जय भीम. ॲक्च्युली मी 2017मध्ये यांच्या संस्थेमध्ये आलो, आम्ही आंबेडकरवादी. ॲक्च्युली जेवत असताना माझ्या FBवरती मला लिंक आली, त्यानंतर ओपन केली, त्यानंतर मी त्या ग्रुपमध्ये जॉईन झालो आणि नावातच आम्ही आंबेडकरवादी म्हणजे आपल्यासारखं वाटलं आणि त्यामुळे जोडल्यापासून मी यांच्यासोबत आणि चांगले माझ्यापेक्षा म्हणजे वयाने खूप मोठे लहान वर्ग आहेत, तर त्यांचा अनुभव आला मला, कसे काम करता, मला खूप चांगलं वाटतं मी या संस्थेमध्ये काम करतो.
शेवटी जाता जाता पूर्ण प्रेक्षक वर्ग जो आहे त्यांना काय सांगाल?
मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करू इच्छितो की Chaityabhoomi परिसरात येत असताना आपण स्वतः एक आपली एक कॅरी बॅग कॅरी करायची आहे की जिथे वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थांचे तुम्हाला तिथे लिफलेट्स मिळत आहेत, तुम्ही पुस्तकांची खरेदी करणार, तुम्ही काही गोष्टींची खरेदी करणार, ते त्या बॅगेतच करावी, म्हणजे त्या बॅगेतच ठेवावी. आणि मला असं वाटतं की मुंबईजवळील जी माणसं आहेत त्यांनी अभिवादनाच्या लाईनमध्ये न राहता त्यांनी म्हणजे जे बाहेरून आले त्यांना अभिवादनाची पहिली संधी दिली पाहिजे आहे. आणि आपण तिथे येत असताना की तिथे जास्तीत जास्त जे फूड्सचे काउंटर आहेत, जे फूड डिस्ट्रीब्युशन करतात, तर माझी त्या सर्वांना विनंती आहे की आपल्या सर्वांनी म्हणजे वर्षानुवर्षापासून आपण तिथे फूड डिस्ट्रीब्युशन करत असतात, त्यावेळी आपल्याला खूप काळाची गरज होती आणि आपण आपल्या सर्व माध्यमातूनही सेवा केली जात होती. तर मी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण ह्या वर्षी येत असताना सुका खाऊन घेऊन यावा, कारण आपण बघू शकता की सरकारी ज्या SC ST असोसिएशनच्या संस्था आहेत त्या तिथे मोठ्या प्रमाणात जेवणाची व्यवस्था केलेली असते, तिथून त्यांना जेवण मिळतं. पण मग आपल्या ज्या अनुयायी असतात त्यांना जर खरंच अर्थाने जर तुम्हाला काही देण्याची असेल तर आपण जर सुका खाऊ दिला तर त्या सुका खाऊच्या माध्यमातून काय होईल की त्यांची परतीच्या प्रवासाची सुद्धा सोय होऊ शकते. तर मला आपल्या माध्यमातून हे आवाहन करायचं आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सुका खाऊ घेऊन येऊया, जेणेकरून आपला जो तिथे जो थोडाफार जो कचरा होतो तोही होणार नाही आणि सुका खाऊ आपल्या अनुयायांना परतीच्या प्रवासाला सुद्धा कामाला येईल.
भूषण सर, या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आणि त्यांना सुद्धा जॉईन व्हायचं असेल तर त्यांनी काय स्टेप केली पाहिजे?
सध्या तरी 3 डिसेंबरपर्यंत आपला एक लिंक आहे, त्यावर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आणि त्यानंतरही कोणाला जरी उपक्रमात सहभागी व्हायचं आहे तर 3 डिसेंबरला आंबेडकर भवनला आपली एक बैठक होणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्या ह्या उपक्रमामध्ये आपण कशा प्रकारे सहभागी व्हायचं आहे, आपली वेशभूषा कशी असेल याबद्दल थोडक्यात आपण ट्रेनिंग दिलं जातं. तुम्ही त्या मिटिंगला जरी आला त्यावेळी आम्ही आपलं रजिस्ट्रेशन एक्सेप्ट करू. आणि त्यानंतर 6 डिसेंबरच्या दिवशी आपल्याला आमच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर वीर सावरकर रोडला वनिता समाज हॉलच्या समोर राज्य कबड्डी असोसिएशनच्या बाजूला आमचं पॅन्डॉल आहे, आपण तिथे येऊन आम्हाला भेटू शकता.
येत्या 6 डिसेंबरला प्रेक्षक हो, ज्या पद्धतीने भूषण सरांनी सांगितलं आणि संपूर्ण जे व्हॉलेंटिअर माझ्यासोबत आहेत त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा 6 डिसेंबरला येताना तुमची तुमची कॅरी बॅग घेऊन या, जेणेकरून कचरा होणार नाही. आणि शेवटी एकदा ब्रीद वाक्य तुम्ही तुमच्या ह्याचं सांगितलं तर खूप छान होईल.
आपली भूमी Chaityabhoomi स्वच्छ भूमी.
हीच स्वच्छता आपण राखूयात. आणि ही संपूर्ण मुलाखत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही स्मार्ट मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद.